आता नगरसेवक पदासाठी वारंवार तुमचं नाव आघाडीवर येते, मात्र जर शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडून तुम्हाला तिकीट दिली नाही तर तुमची भूमिका काय असणार?
पहिली गोष्ट, महाराज साहेब म्हणतात ती पूर्व दिशा. मला तिकीट दिलं नाही दिलं तरी मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे. माझ्या कपाळावर एक बॅच आहे, शिवेंद्र बाबांचा माणूस आणि शिवेंद्र बाबांचा मित्र आणि एक कार्यकर्ता आणि एक मावळा म्हणून त्यांचं मी ओळखलं जातं. सातारा जिल्ह्यात का असू दे, महाराष्ट्रात शिवेंद्र बाबांचा एक जवळचा मावळा मावळा म्हणून मला ओळखलं जातं. मला नगरपालिकेलाच महाराजांना तिकीट दिलं म्हणून मी महाराजांच्या बरोबर राहील. मी आयुष्यभर जेव्हा माझं जन्म मी या जगात आहे तेव्हा शिवेंद्र बाबांच्या बरोबर राहील. मला तिकीटच पाहिजे आणि मला निवडून मला सगळ्यात माझं मोठं मोठं पद आहे ते शिवेंद्र बाबांचा मित्र म्हणून आणि शिवेंद्र बाबांचा कार्यकर्ता म्हणून माझं कपाळावर जी बॅच आहे ही सगळ्यात माझ्या आयुष्यातलं मोठं पद आहे ती शिवेंद्र बाबांनी दिलेलं, हे कायमचं पद आहे माझं.